श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता उद्या तेरा मार्च रोजी गुरुवारी आहे होळी आणि या होळीच्या दिवशी कोणी कितीही आग्रह हा तुम्हाला केला तरीसुद्धा तुम्हाला या काही वस्तू, हे काही पदार्थ चुकूनही खायचे नाहीये. तुम्ही जर कोणी दिलेले हे काही पदार्थ खाल्ले तर यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मकता येऊ शकते, तुमच्या घराची प्रगतीही खुंटू शकते, तुमच्या घरामध्ये वादविवाद, भांडणं, कलह होऊ शकतात, तुमच्या घरात बाधा येऊ शकते, तुमच्या घरात इडापिडासुद्धा येऊ शकते. आणि म्हणूनच उद्या होळीच्या दिवशी हे काही पदार्थ तुम्हाला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा खायचे नाहीयेत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सणांची काही कमतरता नाही. आपले विविध सण जितके आनंदी उत्साही आहेत तितकेच अर्थपूर्णसुद्धा आहेत. असाच वाईट गोष्टींची आहुती देण्याचा आणि रंगांचा सण आहे तो म्हणजे होळी. शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. आपल्या देशभरामध्ये विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा, पद्धत वेगवेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. होळीच्या पहिल्या दिवशी होलिका दहन होते तर दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला आपण धुलिवंदन असं म्हणत असतो. होळीला शिमगा असं सुद्धा म्हटलं जातं. होळी हा सण आपण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा करत असतो. या सणाला दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार यांचा नाश करून चांगली वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे याच उद्देशाने होळी हा सण साजरा केला जातो. आपण साजरा करत असलेल्या सणांना धार्मिक महत्त्व तर आहेच, पण त्यासोबतच शास्त्रीय महत्त्व देखील आहे. होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी या गोष्टीचे प्रतीक आहे. होळी या सणाला आपल्या मनातील सर्व वाईट विचार जळून राख व्हावेत आणि आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते. होळी हा सण जो आहे तर तो आपल्याला सत्य आणि चांगल्या मार्गाने चालण्याचा आणि सगळ्यांप्रती आपले मन हे निर्मळ ठेवण्याचा संदेश देत असतो. पण सर्वच लोक आपल्या बाबतीत चांगला विचार करत असतात असं नाही आणि म्हणूनच होळीच्या या सणाला आपल्याला कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा काही पदार्थ हे चुकूनही खायचे नाहीयेत. होळीच्या या सणाच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेल्या असतात. होळीच्या सणाच्या दिवशी विविध वेगवेगळे उपायसुद्धा केले जातात. होळीच्या रात्री तांत्रिक विद्या सिद्ध करण्यासाठी सुद्धा काही महत्त्वपूर्ण उपाय हे केले जात असतात आणि म्हणूनच होळीच्या या रात्रीला सिद्धीची रात्र असं म्हटलं जातं. होळीच्या या सणाच्या दिवशी आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करू नये किंवा कुठलीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये येऊ नये किंवा कुठलीही नकारात्मक शक्ती ही आपल्याला बाधू नये यासाठी कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा ही एक वस्तू, हे पदार्थ तुम्ही चुकूनही खाऊ नका. हे पदार्थ तुम्हाला तेरा मार्च आणि चौदा मार्च या दोन्हीही दिवशी खायचे नाहीयेत. तर असे कोणते पदार्थ आपल्याला उद्या तेरा मार्च आणि चौदा मार्च या दोन्हीही दिवशी खायचे नाहीयेत याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्ही जर या वस्तू तेरा मार्च किंवा चौदा मार्च या दिवशी जर खाल्ल्या तर या गोष्टी तुम्हाला नुकसानदायक ठरू शकतात. आपल्याला काही पदार्थ हे खाणं कटाक्षाने टाळायचं आहे. वर्षभरामधील असे काही दिवस असतात, जसं की पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, तर अशा काही तिथींना तंत्रमंत्र किंवा सिद्धी प्राप्त करण्यासाठी काही विशेष उपाय हे केले जात असतात. आणि हेच दिवस सिद्धी प्राप्त करण्यासाठी तंत्रमंत्र साधनेसाठी विशेष खास आणि प्रभावी असतात. आणि या दिवसांमधलाच एक विशेष महत्त्वाचा खास दिवस आहे तो म्हणजेच होळीची रात्र. होळीची ही रात्र सिद्धीची रात्र मानली जाते आणि या दिवशी जर कोणी काही बाधा केली तर त्या बाधेचा त्रास हा हजार पटीने जास्त प्रमाणात होत असतो. आपल्या आयुष्यामध्ये बरेच असे लोक असतात की जे आपलं वाईट चिंतत असतात. आपल्या आजूबाजूला, आपल्या शेजारी पाजारी असे बरेच काही व्यक्ती असतात की ज्यांना आपलं चांगलं झालेलं बघवत नाही. अशा व्यक्ती कायम आपल्या वाईटावर असतात. काही लोक तर आपल्या तोंडावर आपल्याशी खूप गोड गोड बोलतात, पण आपल्या पाठीमागे ते आपलं नेहमी कायम वाईट चिंतत असतात. आपलं कसं वाईट होईल याबाबतच ते नेहमी विचार करत असतात. आणि यामध्ये आपले नातेवाईक किंवा आपली अगदी जवळची लोकंसुद्धा असू शकतात. आणि म्हणूनच होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनाच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा हे पदार्थ तुम्ही चुकूनही खाऊ नका. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आहे ती म्हणजे पांढऱ्या रंगाची वस्तू. मग या पांढऱ्या रंगाच्या वस्तूमध्ये खीर असेल किंवा दहीभात असेल किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई असेल, तर जो कोणी तुम्हाला हे पदार्थ खाण्यासाठी खूप आग्रह करत असेल तर हे पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाहीयेत. आणि जर समजा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये गेलात आणि तिथे तुम्हाला एखादा पांढऱ्या रंगाचा प्रसाद मिळाला तर तो तुम्ही खायचा नाही का? तर असं नाही, कारण मंदिरामध्ये तो पदार्थ देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केलेला असतो आणि तो पदार्थ देवाला नैवेद्य म्हणून अर्पण केल्यानंतर त्याचा प्रसाद होत असतो आणि मंदिरामध्ये अशा गोष्टी कोणीही आपल्यावर करणार नाहीत. आणि म्हणून जर तुम्हाला पांढऱ्या रंगाचा प्रसाद हा मंदिरामध्ये मिळाला तर तुम्ही तो खायचा आहे. पण ज्या ठिकाणी तुम्हाला शंका येत असेल, एखाद्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये जर शंका असेल, त्या व्यक्तीच्या हावभावावरून जर तुम्हाला असं जाणवत असेल की ती व्यक्ती तुम्हाला काहीतरी बाधा पोचवत आहे, त्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काहीतरी वाईट आहे, असं जर तुम्हाला जाणवत असेल तर त्यावेळी तुम्ही त्या व्यक्तीने दिलेला कुठलाही पदार्थ हा खायचा नाहीये. ती व्यक्ती जर तुम्हाला दही भात, पांढरी मिठाई किंवा खीर खायला देत असेल तर तुम्ही चुकूनही ते पदार्थ खायचे नाहीये. त्याचप्रमाणे इतर कुठल्याही पांढऱ्या रंगाच्या वस्तू जर असतील, पदार्थ जर असतील तर ते तुम्ही चुकूनही खाऊ नका. कारण पांढऱ्या रंगाच्या पदार्थांवर, वस्तूंवर ज्या काही नकारात्मक क्रिया आहेत तर त्या पटकन होत असतात. आणि म्हणूनच उद्या होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनाच्या दिवशी कोणीही तुम्हाला कितीही आग्रह केला तरीसुद्धा हे पदार्थ तुम्हाला चुकूनही खायचे नाहीयेत. यानंतर पुढचा पदार्थ आहे जो आपल्याला चुकूनही खायचा किंवा प्यायचा नाहीये, तो म्हणजे चहा किंवा कॉफी. कारण चहा आणि कॉफी हे सुद्धा असे पदार्थ आहेत की ज्यामधून या प्रकारच्या वाईट क्रिया या पटकन होत असतात. आणि म्हणून तुम्हाला ज्या व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये शंका येत असेल आणि अशा व्यक्तीने जर तुम्हाला कितीही चहा किंवा कॉफी पिण्याचा आग्रह केला तर तुम्ही अशा व्यक्तींकडे चुकूनही चहा किंवा कॉफी पिऊ नका.
यानंतरचा पदार्थ आहे तो म्हणजेच खाऊचं पान म्हणजेच विड्याचं पान. जी व्यक्ती तुमचं वाईट चिंतत असेल तर अशा व्यक्तीकडनं तुम्ही असं पानसुद्धा खाऊ नका. या विड्याच्या पानामध्ये लवंगा, वेलची असे पदार्थ टाकलेले असतात आणि हे मसाल्याचे पदार्थ आहेत आणि या पदार्थांवर सुद्धा नकारात्मक क्रिया या पटकन होत असतात. त्यामुळे चुकूनही तुम्ही कोणीही कितीही आग्रह केला तरीसुद्धा हे खाऊचं पानसुद्धा चुकूनही त्या व्यक्तीकडनं खाऊ नका. तर हे जे पदार्थ आहेत तर ते हे दोन्ही पदार्थ आपल्याला होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनाच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा खायचे नाही आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला काही महत्त्वपूर्ण नियमसुद्धा या दोन्ही दिवशी पाळायचे आहेत. जसं की आपल्या घरामध्ये आपल्याला भांडणं, कलह, वादविवाद करायचा नाही आहे. त्याचप्रमाणे कोणतेही नकारात्मक आणि अपशब्द आपल्याला आपल्या वास्तूमध्ये या दोन्ही दिवशी बोलायचे नाही आहेत. या दोन्हीही दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नका आणि तसंच या दोन्हीही दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनही मांसाहार करू नका. होळीच्या दिवशी हे काही पदार्थ आहेत की ज्यामार्फत तुमच्यावर नकारात्मक क्रिया या केल्या जातात आणि यामुळे तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कलह होतात, सतत आजारपण येतं, दारिद्र्य येतं, रोगराई येते, तुमच्या घरामध्ये पैसा हा टिकत नाही, माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर होत नाही, आपल्या घरातली नकारात्मकताही वाढत असते आणि आपल्या घरातलं आर्थिक स्थैर्य हे बिघडतं आणि यामुळे आपल्या घराची प्रगती खुंटते. आणि म्हणूनच होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनाच्या दिवशी कोणी कितीही आग्रह केला तरीसुद्धा हे काही पदार्थ आपल्याला चुकूनही खायचे नाही आहेत. तुमच्या कितीही जवळची आणि ओळखीची व्यक्ती असले तरीसुद्धा हे पदार्थ ज्या व्यक्तीने तुम्हाला आग्रह करून खायला घातले तर त्या व्यक्तीच्या हातून हे पदार्थ तुम्ही चुकूनही खाऊ नका. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की होळीच्या दिवशी आणि धुलिवंदनाच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणी कितीही आग्रह केला तरी कोणते पदार्थ हे खायचे नाही आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.